राष्ट्रवादी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते रमेशभाऊ गोंदकर, माजी उपनगराध्यक्ष गोपीनाथ बापू गोंदकर, राष्ट्रवादी काँग्रेसचे शहराध्यक्ष दीपक गोंदकर यांच्या मार्गदर्शनाखाली कार्यरत असलेल्या साई पूजा रिक्षा युनियनच्या सर्व सभासद व कुटुंबियांना दीपावलीच्या मंगलमय पर्वावर दरवर्षीच्या प्रथेप्रमाणे यंदाही किराणा साहित्य आणि भेटवस्तूंचं वाटप करण्यात आलं. यावेळी साई पूजा रिक्षा संघटनेच्या वतीने मान्यवरांचा सत्कार करण्यात आला, तर अभिजित गोपीनाथ गोंदकर यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून त्यांचा देखील सत्कार करण्यात आला. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते रमेशभाऊ गोंदकर, माजी उपनगराध्यक्ष गोपीनाथ बापू गोंदकर, सोसायटीचे चे माजी चेअरमन आप्पासाहेब कोते, राष्ट्रवादी काँग्रेसचे शहराध्यक्ष दीपक गोंदकर, अभिजित गोंदकर, गंगा वाघ यांसह साई पूजा रिक्षा संघटनेचे पदाधिकारी उपस्थित होते.
तर ज्यांनी आत्तापर्यंत कोणी लायसन काढून घेतले नसेल, कारण बिना परव लायस लायसन उद्या कारवाई झाली, काही अपघात झाला तर शेवटी साई भक्तांच्या दृष्टिकोनातून ही बाब आपल्याला गांभीर्याने आपल्याला घ्यावी लागेल. ज्यांना ज्यांच्याकडे कोणाकडे लायसन नसेल त्यांना मी आत्ताच विनंती करतो, या ठिकाणी आपण लायसन ज्यांच्याकडे नसेल त्यांनी काढून घ्यावे. आणि दुसरं, रिक्षा युनियनच्या माध्यमातून आपण यावर्षी सर्वांना आपण वाटप हे जे किराणाचं इतर वस्तूचं जे वाटप केलं आहे, त्याचप्रमाणे मी या युनियनचे अध्यक्ष कानडे, कांबळे असे सर्व जे आहेत सर्व पदाधिकारी आहेत, तुम्ही या पुढच्या कालावधीमध्ये या सर्व सदां सदांसाठी कौटुंबिक जो विमा आहे तो उद्या काही अपघात होतो, कुणी आजारी पडतं, कुणी काय करतं, तर त्यासाठी आपण म्हणजे या एक दोन महिन्यामध्ये चांगल्या प्रकारचा विमा काढण्याची योजना माझ्याकडून मी सूचना करणार आहे आणि आपण ती कराल. शेवटी वाहन चालत असताना अपघात काय सांगून येत नाही, त्यामुळे कुटुंबाची जबाबदारी ही सर्व आपणावर राहते. आणि बऱ्याच घटना घडलेल्या आहे यापूर्वीच्या, की त्यामध्ये कुणाने अपघात झाल्यानंतर एखादा मृत्युमुखी पडला किंवा त्याचा हातपाय निकामी झाला आहे तर कुठल्याच प्रकारची मदत होत नाही. यासाठी आपल्या गाडीचे कागदपत्र असतील, त्याचप्रमाणे लायसन असेल तर आपण ते सुद्धा प्रामुख्याने काढून घेणे गरजेचं आहे. आणि शेवटी विमा आपण ज्यावेळेस काढतो त्यावेळेस सुद्धा आपल्याला कागदपत्राची पूर्ण आपल्याला गरज असणार आहे. आणि आपण या पुढच्या कालावधीमध्ये आपण निश्चितच चांगल्या प्रकारचा आता हा तो उपक्रम आपल्या सर्वांच्या माध्यमातून हा आयोजित केला, त्याबद्दल मी तुमचे मनापासून आभार मानतो. आणि या पुढच्या कालावधीमध्ये चांगल्या प्रकारचे आपल्या रिक्षावाल्यांच्या कुटुंबासाठी चांगली पॉलिसी कशी काढता येईल या संदर्भात आपण गोंदकरच असेल किंवा एखादा एल आय सी एजंट असेल यांच्याकडून चांगली आपण माहिती घेऊन निश्चितच आपण यामध्ये हा कार्यक्रम पुढच्या वर्षी चांगल्या जोमाने करू. आणि मी या ठिकाणी आपल्याला सर्वांना दिवाळीच्या पाडव्याच्या सर्वांना या ठिकाणी मनापासून शुभेच्छा देतो. ही दिवाळी तुम्हाला सुखाची, समृद्धीची, भरभराटीची जावो अशी साईचरणी प्रार्थना करतो आणि थांबतो.
ओम साईराम. आज दिवाळी पाडव्याच्या निमित्त साई पूजा रिक्षा युनियन गेट नंबर चार यांच्या वतीने दिवाळी निमित्त या युनियनचे मार्गदर्शक माननीय रमेश भाऊ गोंदकर तसेच गोपीनाथ बापू गोंदकर यांच्या मार्गदर्शनाखाली दिवाळीनिमित्त या ठिकाणी किराणा वाटप असेल, मिठाईचं वाटप असेल, तसेच गृहोपयोगी वस्तू असतील, असा हा अ, अनोखा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेला होता. हॉटेल प्राईड इन येथे हा कार्यक्रम संपन्न झाला. सर्व रिक्षा चालक जे संघटनेचे पदाधिकारी आहेत सर्व या ठिकाणी उपस्थित होते व चांगल्या आनंदाच्या याच्या वातावरणामध्ये हा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न झालेला आहे. रिक्षा युनियन साईपूजा रिक्षा युनियन या ठिकाणी अनेक वर्षापासून गेट नंबर चार येथे कार्यरत आहे आणि खूप चांगलं नाव या शिर्डी शहरामध्ये या युनियनचं आहे. चांगली सेवा या ठिकाणी साई भक्ताचे ते करत असतात. कुठल्याही प्रकारची तक्रार या युनियनची नाही आहे. आणि रमेश भाऊ असतील, गोपीनाथ बापू असतील, यांचं सतत मार्गदर्शन, यांच्या नेतृत्वाखाली रिक्षा युनियन अनेक वर्षापासून कार्य करत आहे. आणि प्रथमच यावर्षी या संघटनेचे पदाधिकारी कैलास कानडे असतील, राजेंद्र कांबळे असतील, नईमभाई पठाण असतील, यांनी एक पुढाकार घेतला या कार्यक्रमासाठी का दिवाळीनिमित्त आपण सर्वांना एकत्र करू आणि हा कार्यक्रम घेऊ. आणि आज हा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न झाला आहे. मी सर्व रिक्षा युनियनच्या लोकांना, का पदाधिकारी व सर्व ग्रामस्थांना या ठिकाणी दिवाळीनिमित्त या ठिकाणी शुभेच्छा देतो, पाडव्याच्याही शुभेच्छा देतो आणि येणारं वर्ष हे सर्वांना सुखाचं, समृद्धीचं आणि भरभराटीत जावं असं मी श्री साईबाबा चरणी प्रार्थना करतो आणि थांबतो.